सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? सगळ्यांचा कस इथं पडणार आहे. लढत आहे. पड्याला आदत पळतोय, अड्याला भादा पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातारा पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तात्या आणि आड्याल दिलपा, तात्या की दिलपा. अतिशय सुंदर. वय झालं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. कशी लढत आहे? जिगरबाज बैल आहे आणि त्यावरती बसणारा मागाने जोकर. लढत चालू आहे, अटी तटीची लढत आहे. सुरजबा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्या ड्रायव्हरनं. अतिशय सुंदर. वयानं म्हातारा, परंतु अंगात रेग आणि धमक आहे असा हा. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. हिंद केसरीकडे वाटचाल. जुना बैल पोळा मैदान हा सिरस्करांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी तीन बसले. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर असे लढत. पड्याल लक्ष, आड्याल राजा आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमी फायनल या मैदानातला चार होतोय आणि भादा पळतोय, पड्याल पूर्ण पळतोय. सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असं हिंद केसरी जुना बैल पोळा मैदानाची आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबर मानकरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र. धन्यवाद. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? दोन गड्याच्या दोन गाड्या बाद झाल्या. मधल्या एकूण सात गाड्या पळतायत. सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? वाटचाल हिंद केसरी अतिशय सुंदर अशी गाडी मध्ये बघा आपल्या.
पिवळं वादळ.
अतिशय सुंदर आणि पदांचं निर्वाद वर्चस्व.
सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आली. गाड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासूर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण आपण फायनलसाठी पात्र? अतिशय सुंदर.
बक्या बक्या बक्या.
बक्या नाही.
बोलायचं नाही.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
खाली बस भैया.
सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला. त्यातला एकदम सुपर फास्टच्या बाहेर गेला. लढत चालू आहे एकूण आठ गाड्या. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अतिशय सुंदर गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह, अतिशय सुंदर. हे, हे. नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आली. ही गाडी बाद झाली. नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. गाड्या रायफल, पड्याल कॉकटेल, तिकडे मथुर आणि आम्हाला इकडे भुंगा. अतिशय सुंदर.
लागला भुंगा.
नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी अति तटीची लढत चालू आहे. हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. माझ्या सलग चार मैदानाचा एक नंबरचा मान आणि एक नंबरचा एक नंबरचा मानकरी. गरीबाचा बैल.